स्वीटी काय करते? भाऊ पाणी ठेवले पाहिजे. स्वीटू पाणी ठेवलंय. श्री स्वामी समर्थ. एका दिवसाचं दोन तीन दिवसासाठी गावाला जायचं आहे आणि मी पडत होते आता. हे काऊ काऊ ये लवकर ये. हा बघ, दोन तीन दिवस येऊ नकोस हा, मी नाही आहे इथे. ओरडत राहिलीस ना तरी तुला कोण देणार नाही खायला, लक्षात ठेव. त्याच्यामुळे दोन तीन दिवस येऊ नकोस. ही चपाती भाजी ठेवली बघ, भेजा जा. चपाती भाजी ठेवले बघ. मी जाते बारशाला. तू येते पप्पीच्या बारशाला? येते बारशाला तू येते? कानाला काय लावून आलेस? बघ कानाला काहीतरी लावून आले खाऊ माझी. मी बारशाला जाते. हा जा चपाती भाजी खा जा. मंगळवारी ये डायरेक्ट. शनिवार रविवार सोमवार तीन दिवस येऊ नकोस. चपाती खा. आणि गाठी ठेवल्यात बघ वरती. मी तुला मग फणस आणि आंबे घेऊन येते हा गावावरून. खाऊ काऊ माझी गेली चपाती खायला. बघा दोन तीन दिवस जायचंय. पोरांनी झाडाला पाणी पण नाही टाकलं ना, काय करू समजत नाही. अरे देवा. स्वीटी टॅमॅटो उचल. बाबू माझे बाळ ते, माझी स्वीटी घरी जाणार आहे. माझं बाळ ते, माझ्या बाळाला काय का मम्मम दिला मम्मानी, चपाती दिली, मम्मम दिला, मिरच्या दिल्या भरपूर. बाबू बाबू मी येते डॉक्टरकडे जाऊन. मम्मा लगेच येते डॉक्टरकडे जाऊन. हा बाबू स्वीटी मम्मा डॉक्टर जाऊन येते. हा माझी स्वीटी शहाणी आहे, ऐकते. तिला सांगितलं मम्मा डॉक्टरकडे जाते, मग स्वीटी ऐकते माझी. माऊला दूध ठेवलंय तिथे. मग झाडं सुकले तरी पाणी नाही टाकलं त्याच्यात, ऐकणार नाही ते पोरं पण. उद्या पालखी आहे गावाला, काय करणार? घरात कोण नाही ना बाई आपल्या, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम जास्त होतो. काऊ गेला माझा मम्म खाऊन, ऐकलं माझा काऊ शाणा आहे. हे देव बाप्पा, घरी कोण नाही हा, तुझ्या साऱ्यावर माझ्या पोरांना सर्व टाकून जाते.
लक्ष दे रे बाबा पोरांवरती माझ्या. स्वीटी, मिठू, पोरं. मिठू, जा बाबा, वरती बस, जा जा वरती बस. दादा घरी येला आता. मी डॉक्टरकडे जाऊन येते. हा डॉ मम्मा डॉक्टर का जाणार आहे आता. तुझी मम्मा डॉक्टरकडे जाणार आहे आता. मिठूची मम्मा डॉक्टरकडे. मिठू आमचा काही काजू आणि बदाम खातो बघा. काजू खाऊन खाऊन अक्कल वाढले स्वीटीची. मिठूची आमच्या अक्कल वाढले. तो बुबुला आले जरा, मी हाकलून आले जाऊन जरा. आई जाते हा बाबा, बसा तू इथे गप्प शांत बसा, मी लगेच येते जाऊन. हा, जाऊन येते लगेच गावाला.